नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज आलेलो आहे नाऊर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. प्रगतशील शेतकरी नारायण वाघचौरे यांच्या चाळीवर आलेले आज बघूया आपण त्यांच्या कांदा व्यवस्थापनाबद्दल जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. नारायण भानुदास वाघचौरे, राहणार नाऊर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
Mobile number?
पंच्याण्णव बावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव बावन्न.
किती बियाणं वापरलं सर हे?
सर, साधारणतः मी अं, एका एका एकराला जो म्हणजे अं, एक पाली बी टाकलो होतो, एक तीन किलो बी टाकलो होतो.
एक पायली बिडा.
तर उगवण क्षमता ती नव्वद टक्के झाली.
आणि उगवण क्षमता वगैरे कशी होती?
माझी एक सव्वा एकर आणायला लागला त्याच्यामध्ये.
आणि तुम्हाला उत्पन्न किती भेटलं सर याच्यामध्ये?
स- पंधरा सोळा टन माल निघाला त्याच्यामध्ये.
सोळा टन माल निघाला.
सोळा टन माल निघाला.
आणि कलर वगैरे?
कलर एकदम चांगला आहे आणि तीन पत्ती कांदा आहे.
तीन पत्ते कांदा निघाला.
हो.
आणि बघू शकता शेतकरी, आज तारीख आहे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस.
आज
बघू शकता आजचा कांदा. साहेब दाखवा कांदा.
हम्म, हे घ्या. हां हां.
बघू शकता शेतकरी बंधूंनो,
पाच महिने झाले कांदे. आजही पाहू शकता कांदे एकदम क्लिअर आहे, खराब झालेला माल नाही आहे. तीन पत्ती कांदा आहे. जवळजवळ पाच महिने झाले कांदे टाकून, खराबाचं प्रमाण खूप कमी आहे. स्वरा समृद्धी बियाणं चांगलं आहे. इतर कांद्यापेक्षा आपला कांदा एक दोन रुपयांना हा कधी वाढव भाव मिळतो याला, आणि याची टिकवण क्षमता चांगली असल्यामुळं याला मार्केट चांगलं आहे.
टिकवाय क्षमतेबद्दल काय सांगू शकता?
टिकवण क्षमता सर याची आता पाच महिने झाले, अजून कांदा खराब नाही. याच्यात काय कुठल्या प्रकारची कोजळी वगैरे काय आलेली नाही आणि माल चांगला टिकतो.
चालेल.
हे आता समोर आहेच उदाहरण, माल चांगला आहे.